कॉलेजमध्ये भाईगिरी करण्याच्या रागातून एका तरुणाच्या टोळक्याने दोघा तरुणांना लोखंडी कडा आणि बे दगडाने बेदम मारहाण केल्याची घटना घडली. या हाणामारीत दोघेजण जखमी झाले. सदर मारहाणीचा प्रकार हा शहरातील बदाम चौक ते कन्या पुरोहित शाळेकडे जाणाऱ्या मार्गावर शुक्रवार दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी जखमी केतन विवेक शेंडगे वयवर्ष बावीस राहणार विश्रामबाग मूळ पेठ तालुका तासगाव याने SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिलेली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या चौघांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. रोहन रमेश कदम वयवर्ष बावीस राहणार राजवाडा चौक SANGLI, निखिल कदम वयवर्ष तेवीस राहणार संजयनगर, सर्वेश मंगेश पाठक वयवर्ष तेवीस राहणार आटपाडी आणि अनिरुद्ध घोलप वयवर्ष सव्वीस राहणार जयसिंगपूर अशी गुन्हा दाखल झालेले यांची नावे आहेत. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी केतन शेंडगे हा मूळचा तासगाव तालुक्यातील पेठ येथील असून तो शहरातील एका महाविद्यालयात शिक्षण घेतोय. शुक्रवारी दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास संशयित रोहन कदम याने केतन शेंडगे याला फोन करून बदाम चौक ते कन्या पुरोहित शाळेकडे जाणाऱ्या मार्गावर बोलावून घेतले. केतन हा त्या ठिकाणी गेला असता तो कॉलेजमध्ये दादागिरी करत आहेस, वर्चस्व गाजवत आहेस असं म्हणून रोहन कदम, निखिल कदम, सर्वेश पाठक आणि अनिरुद्ध घोलप यांनी मिळून शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी मदतीला आलेल्या केतन याचा मित्र लक्ष्मीकांत मोकाशी याला अनिरुद्ध घोलप यांनी दगड फेकून मारला. त्यानंतर सर्वेश पाठक, रोहन कदम आणि यांनी त्यांच्याजवळ असलेल्या हातातील स्टीलच्या कड्याने डोक्या डोळ्याच्या बाजूला छातीत मारून शिवीगाळ करत डोके भिंतीवर आपटून त्याला जखमी करत जीवे मारण्याची धमकी दिली. घडलेल्या प्रकारानंतर केतन शेंडगे यांनी SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.